पुणे प्रदेश महानगर विकास प्राधिकरण आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे यांना महानगर नियोजन समिती सदस्य वसंत भसे आणि जिल्हा काँग्रेस प्रवक्ते ॲडव्होकेट निलेश कड यांनी चाकण आणि चाकणच्या आजूबाजूच्या ग्रामपंचायतींसह एमआयडीसी भागात एकात्मिक सांडपाणी प्रकल्प करण्याबाबत निवेदन दिले. याबाबत पीएमआरडीए मार्फत निधी उपलब्ध व्हावा अशी मागणी करण्यात आली आहे.
चाकण नगर परिषदेचा दीडशे कोटीचा सांडपाणी प्रकल्प या ठिकाणी त्याचा प्रस्ताव मंजुरीच्या प्रक्रियेत आहे आणि ह्या चाकणबरोबरच चाकणच्या आजूबाजूच्या असणाऱ्या बिरदवडी असेल, नाणेकरवाडी असेल, मेदनकरवाडी असेल किंवा राक्षवाडी असेल, या पाच ते सहा गावांचा देखील पाण्याचा जो काही ड्रेनेजच्या सोय करण्यासाठी जवळजवळ दीडशे कोटी रुपयाची मागणी त्या तेवीस जुलै दोन हजार पंचवीसच्या मीटिंगमध्ये मी आयुक्त योगेशजी म्हसे यांच्याकडे केलेली आहे. त्याचा फायदा चाकण नगर परिषदेचा सांडपाण्याचा प्रकल्प व या आजूबाजूच्या गावाचा जे पाणी पुन्हा चाकणमध्येच येतंय तर त्याचा देखील दीडशे कोटीचा प्रकल्प असा म्हणून तीनशे कोटीचा जर तो सांडपाण्याचा प्रकल्प झाला तर ह्या चाकण परिसराचा खऱ्या अर्थानं घाणीपासूनच सुटकारा होण्यासाठी भविष्यात ही योजना उपयोगी ठरेल.